सोलापुरात 12,000 बेशिस्त वाहन चालकांना नोटिसा. रस्त्यावरून ये जा करताना वाहतूक नियम मोडल्याने दरवर्षी सोलापूर शहर वाहतूक पोलिसांकडून बेशिस्त वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. शहरातील 12,000 बेशिस्त वाहनधारकांना वाहतूक पोलिसांनी नोटिसा पाठवल्या आहेत. त्यांना आता 14 डिसेंबरला होणाऱ्या लोक अदालतीत उपस्थित राहून दंडाची रक्कम भरावी लागणार आहे. शहरातून वाहन चालविताना मर्यादित वेग, दुचाकीवर ट्रिपल सीट नको, विरुद्ध दिशेने वाहन चालवू नये, मद्यपान, ड्रिंक अँड ड्राईव्ह, कार चालविताना सीट बेल्टचा वापर, लेन कटिंग नको, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी किंवा मालाची वाहतूक नको, वाहन चालविण्याचा परवाना असावा असे वाहतूक नियम आहेत. याशिवाय शहरातील सिग्नलवर थांबावे, सिग्नल तोडू नये, फॅन्सी नंबर प्लेट, सायलेन्सरमध्ये बदल असेही नियम आहेत. तरीसुद्धा अनेक जण वाहतूक नियम मोडून वाहन चालवितात. त्या बेशिस्त वाहन चालकांवर शहर वाहतूक पोलिसांकडून सातत्याने दंडात्मक कारवाई केली जाते. सोलापूर शहरातील अशा बेशिस्त 12,000 वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी लोक अदालतीच्या अनुषंगाने नोटिसा पाठवल्या आहेत.